नमस्कार प्रेक्षकांनो, कथेचे वटवृक्ष चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कधी कळलेच नाही भाग एक. जवळजवळ तासभराचे नंबर आला त तशी सरिता तिच्या बाबांना घेऊन डॉक्टराच्या कॅबिनमध्ये गेली. नमस्कार डॉक्टर काका, तिने म्हटलं तसं खाली बघत असलेल्या डॉक्टरांनी हसतच तिच्याकडे बघितलं. सॉरी, मी एकदम तुम्हाला काका म्हणाले. असू दे ग, मायाच दिसते की त्यातून. नाहीतर सारखं डॉक्टर डॉक्टर ऐकून आम्हालाही कसतरी होते. हसलो यासाठी की असं फक्त एकच जण हाक मारतो मला अशी. बरं, हे कोण तुझे बाबा का? अशा बोलण्यामुळे तीही मनमोकळी झाली. हसून म्हणाली, हो माझे बाबा. दोन वर्षापूर्वी त्यांना अटॅक आला तेव्हा मी लातूरला होतो. आता इथे शिफ्ट झालोय, त्यामुळे चेकअपसाठी आलोय. आमचे फॅमिली डॉक्टर आहे डॉक्टर केळकर. केळकर काकांनी तुमच्याकडे पाठवलं. ही बाबांची फाईल, रेग्युलर चेकअप सुरू होत होते तिकडे. तिने थोडक्यात सांगितले. डॉक्टर बाबांकडे बघत म्हणाले, तुम्ही तर एकदम फिट दिसताय. झालं, लगेच बाबांनी सुरू केलं. तेच तर हो डॉक्टर, आता अटॅक येऊन वर्ष झाली, पण ही उगीचच काळजी करत असते. ते अजून कुठे पुढे बोलणार तितक्यात एकजण जोरात कॅबिनमध्ये दार उघडत आला. काका लवकर चला, आईला अटॅक आलाय, ती प्लीज तिला वाचवा. अरे हो बघतो मी, चल. त्या मागोमाग रिसेप्शनिस्ट आली. सॉरी सॉरी सर, मी सांगत होते त्यांना. Okay, just relax, guide them, doctor सरिताकडे बोट करत दाखवत म्हणाले. पण तो अक्षरशः मुलगा त्यांना ओढत घेऊन गेला. सॉरी, तुम्ही प्लीज बाहेर बसता का, एक एमर्जन्सी आहे. ओके, नाही काही प्रॉब्लेम. सरिता चल, बाबांनी हाक मारली, पण ती मात्र कुठेतरी हरवून गेली. बाबांनी पुन्हा हाक मारली आणि दोघे बाहेर येऊन बसले. तो अमित होता ना, ती मनाशी म्हणाली. रिसेप्शनिस्टच्या आवाजाने ती पुन्हा भानावर आली. डॉक्टर ओटीमध्ये आहेत, त्यांना वेळ लागेल, किती ते सांगता येणार नाही. तुम्ही उद्या येता का? हो ठीक आहे, ती बाकीच्या पेशंटलाही सांगत होती. सरिता चल निघूया. का गं, काय झालं? काही नाही बाबा, चला जाऊया आपण. बरा तुमच्या नंबर आल्यावर एमर्जन्सी यायला हवी होती. दहा मिनिटांनी काही फरक पडला असता. आता उद्या परत जावं लागणार. सरिताच्या आईची बडबड होती. मग बाबा तिला म्हणाले, अगं काय हे, त्या बिचाऱ्या मुलाच्या आईची परिस्थिती काय आणि तुझं काय सुरू आहे? त्याच्या आईला काही होऊ नये म्हणजे झालं. सरिताला एकच तरी झालं. आपण थांबायला हवं होतं का तिथे? आम्ही सोबत कुणी आहे का तेही पाहिलं नाही. कसं काहीच सुचलं नाही. कशी असेल आई त्याची? सरिता काय म्हणते? आईच्या बोलण्याने ती पुन्हा भानावर आली. बोल अगं, मी जाते उद्या त्यांच्यासोबत. तुला कॉलेजला जायला ना अपॉइंटमेंट लेटर द्यायला. नाहीतर ताई मी जाते गं, आरती मध्येच म्हणाली. मला दुपारून जायचंय, सकाळी मी घेऊन जाईल बाबांना. अगं पण आई भेट पहिलीच भेट आहे ना डॉक्टरांसोबत, एकदा सगळं नीट बोलू दे मला डॉक्टरांशी, मग नंतर कुणीही गेलं तरी चालेल. आणि आरती तू तुझं जॉबचं बघ.
आता. ब बघते ना गं ताई. काय बघते गं? आल्यापासून निवांत चाललंय तुझं. हो ना, ती बघ मला घर लावायला मदत करते, जॉब पण मिळवला आहे आणि तुझं लोळण्याचं काही संपतच नाही. आई काय गं, लहान आहे ना मी? लहान इंजिनियर झाली आहे गं तू घोडे. आई तू ना, एकतर चार वर्षे मरमर अभ्यास केलाय मी, त्यात हे शिफ्टिंग. मी काहीच मदत केली नाही का गं? आमची रूम तर मीच एकटीने आवरली ना. बाप रे, खरंच वाटेल ऐकलं कोणी तर. ताई तू पण सुरू झालीस. बरं ते जाऊ दे, जॉबचे तरी बघ ना. हो गं, सुरू आहे माझं. उद्या दोन इंटरव्ह्यू आहे. इतक्या वेळ इतक्या इतका वेळ बाबा दोघींकडे बघत होते. सरिता का मागं लागली तिच्या एवढं? तिथे मिळाला होता ना तिला. घाई आहे का मिळेल? अहो तिला जॉब मिळाला की नाही रिटायरमेंट घेताय असं वाटतंय तिला. सरिता झालं ना बोल आपलं त्यावर बोलणं. आलोय ना इथे, मला काहीही झालं नाही. आता तर आपल्या गावात आपल्या माणसात आलोय. नको काळजी करू. दोनच वर्ष झाली माझी. काम केलं की मला बरं वाटतं. घरी बसून काय करू सांग. आराम करा ना बाबा. आता किती दगदग करणार? अजून आम्ही आहोत ना, आम्ही दगदग होऊच देणार नाही. अजून लग्न बाकी तुमच्या दोघींची. इतक्यात मरणार नाही मी. दोघी पटकन येऊन बाबांना बिलगल्या. काहीही बोलताय बाबा. आईच्या डोळ्यात पाणी आलं. असं बोलवतं हो तुम्हाला कसं? बास झालं तुमच्या बा बापलेकींचं प्रेम. चला जेवायला. रात्री झोपताना सरिता विचार करत होती, बाबांची टेन्शन घेतलं असेल का माझ्या लग्नाचं? बोलणं नाही काही पण तसं झाल्यापासून जमत नाही माझं लग्न. आई बोलून तर दाखवते पण बाबा आज अमित दिसला, त्याने बघितलंही नाही मला. इथे आल्यावर लगेच तो असा अनपेक्षितपणे भेटला. वाटलंच नाही. विचार करत तशी तिला कशी झोप लागली तेही कळलं नाही. दुसऱ्या दिवशी डॉक्टरांकडे गेल्यावर ते म्हणाले, सॉरी काल तुम्हाला डॉक्टर काका. Please it's okay. बघा ना कसं असतं, काल तू काका म्हणालीस आणि त्यावरून अमित आठवण झाली. पण तो लगेच असा त्याच्या आईला घेऊन येईल असं वाटलं नाही. तिला विचारावंसं वाटत होतं त्याच्या आईबद्दल, पण तिचे शब्द ओठातच राहिले. पण बाबांनी विचारलं, त्या मुलाची आई बरी आहे का डॉक्टर? हो, काल झालं त्यांचं ऑपरेशन. आता त्या बऱ्या आहे. बरं, कालची फाईल दाखवा तुमची. सरिताला ते ऐकून बरं वाटलं. तिने पटकन फाईल दिली. फॉलोअप चांगला घेतला आहे तुम्ही. या एकदा चेकअप करूया. झाल्यावर बाबांना म्हणाले, पथ्य पाळता ना सगळे नीट? दगदग नाही ना कसली? मुलीच्या लग्नाचं टेन्शन घेतले तुम्ही का नाही काही? हो हो ना डॉक्टर काका, मला वाटतंय बाबा बघा आणि तुम्हीही सांगता मी बरा आहे. तुम्हीच उद्याच रिझाईन करा बरं. माझ्या लग्नाचं नका टेन्शन घेऊ. सरिता काळजीने एकदा द एका दमातच बोलली. डॉक्टरांनाही जरा हसू आलं. अगं शांत हो, मी जनरली विचारलं. तुझ्यासारखी काळजी करणारी मुलगी असल्यावर कोण बाप टेन्शन घेईल? आत्ता कसं माझ्या मनातलं बोललात डॉक्टर. हेच सांगत असतो मी तिला. दोन्ही पोरींना चांगले शिकवले, त्यांच्या पायावर उभं केले. लग्नाचं काय, आज नाही तर उद्या होईल. पण हिला सांगूनही पटत नाही हो डॉक्टर. हिलाच गरज आहे ट्रीटमेंटची. सरिताने बाबांकडे बघत डोळे मोठे केले. बाबा, डॉक्टर कशी रागवते बघा माझ्यावर.
मी एकदम फिट आहे. काय हो, एकदा चुकून अटॅक येऊन गेला, तेव्हापासून पथ्य, रेग्युलर चेकअप सगळं सुरू आहे. आता तर नोकरी सोडा म्हणून लागली मागे. डॉक्टर काका, तुम्हीच सांगा, चुकीचं सांगते का मी? अगं नको काळजी करू, कामात गुंतलेलं असलं की बरं असतं. बाबांनी लगेच तिला खुणवलं. डॉक्टर काका, दुसरं काही नाही ना? नाही गं, सहा महिन्यात एकदा सगळ्या टेस्ट करायच्या आपल्या समाधानासाठी आणि महिन्यातून एकदा चेकअप टेस्ट करून पहा. सहा महिने झालेले ऑलरेडी. ओके, मग आज एकदा करून घेऊया टेस्ट. चालेल. हो, तुम्ही म्हणाल तसं. हे लिहून दिलेले बाहेर दाखवा आणि उद्या रिपोर्ट मिळाले की पुढचे सांगतो मी. Okay, thank you so much doctor. फार मोठे काम केले तुम्ही माझं. बाबा हसत म्हणाले. डॉक्टर डॉक्टर काका, खरंच thank you हां एवढा वेळ दिल्याबद्दल. बाबांना टेस्टसाठी आता नेलं म्हणून सरिता इकडे तिकडे फिरू लागली. समोरच तिला अम अमित दिसला, रूमबाहेर बेंचवर बसलेला. नकळत ती तिच्या त्याच्याकडे ओढत जाऊ लागली. लांबूनच तिला पाहिल्यावर उभा राहिला तो. दोघांची नजरेला नजर झाली आणि सरिताची पावले तिथेच थबकली. त्याच्या नजरेत कसले तरी भाव नव्हते. रूममधून एक बाई आली. अमित ये आत. तोही लगेच आत गेला. त्याने आपल्याला ओळखलं नाही का? मनातच ती म्हणाली आणि एक अश्रू तिच्या डोळ्यातून अलगद आला. रिपोर्ट उद्या माग मिळतील. उद्या संध्याकाळी आलं तर चालेल का? हो. जाता जाता तिने मागे वळूनही बघितलं, पण सुस्कारा सोडत बाबांनी घरी सोडून ती कॉलेजमध्ये गेली. ऑफिसमधून लेटर घेऊन ती लाय लायब्ररीमध्ये आली. कॉंग्रॅच्युलेशन सरिता. सरांनी हसूनच तिचं स्वागत केलं. Thank you sir, तुमच्यामुळेच हे शक्य झालं. माझं काही नाही गं, अनुभव आहे तुला. दोन अडीच वर्ष म्हणून हा जॉब तुला मिळाला आहे. कॉलेजचा तुमच्या वेळी होतं तसं काही नाही आता. लायब्ररी एक क्लास एवढीच होती तेव्हा, आता बघतेस ना केवढी आहे. हो ना सर, पण असाइनमेंट, लायब्ररियन म्हणून तुमच्या खाली काम करायला आवडेल मला. शिकायलाही मिळेल. उद्या भेटूया मग. सरांचा निरोप घेऊन ती निघाली. याच कॉलेजमध्ये ती शिकली होती. गेली पाच वर्षात बरेच बदल घडले. जाता जाता ती सगळं निरखत होती आणि बऱ्याच आठवणीही जाग्या होत होत्या. बाहेर स्टेजजवळ आल्यावर ती स्तब्ध होऊन बघत होती. स्टेज तसंच होतं, पण आजूबाजूला एरिया वाढवला होता. इथे बसूनच किती कार्यक्रम बघितले, स्टेज बघितले. अरविंद मात्र नेहमी वरच असायचा. सगळ्यात भाग घ्यायचा. वक्तृत्व असो नाहीतर वादविवाद स्पर्धा. किती जीव तोडून बोलायचा. वादविवाद स्पर्धा तर गाजवल्या त्याने. केवळ त्याचे चेहऱ्यावरचे भाव दिसावेत म्हणून नेहमी मागं बसणारी मी अगदी पहिल्या रांगेत येऊन बसू लागले. खरं तर किती चेहरा फुललेला असायचा त्याचा चैतन्याने, उत्साहाने. आज मात्र कसा दिसत होता त्याचा चेहरा? कुठं गेले ते चैतन्य? ओळखलंच नसेल का त्याने मला? आईबद्दल चिंता होती की ती बाई कोण असेल? लग्न झालं असेल का त्याचं? कुठला तरी मोठा अधिकारी झाला असेल ना? त्याचे स्वप्न होतं. काय झालं असेल? का अजून यू पी एस क्लिअरच झाली नसेल? नाही, पहिल्या झटक्यात पास झाला असेल. तेवढा हुशार पण नक्की होता. ओ मॅडम, असं काय उभ्या राहिलाय? काय झालंय? कुणाच्या तरी आवाजाने ती भानावर आली. नवीन जॉब का?
हो. बरं बरं म्हणत ती व्यक्ती गेलीही. अरे हे मेढे सर होते हा इतिहासाचे. ती हसली आणि घरी आली. काय गं, आज पहिला दिवस ना, सोडू का मी? बाबांनी सरिताला विचारलं. पण आरतीला मात्र हसू आलं. काय हो बाबा, शाळेत जायला चालली का ती? कसलं विचारताय, जरा आगाऊ झालीयस तू. तुझी आई म्हणते ना खरंच आहे. बाबा खोटारडेपणे रागवले. कितीही मोठं झालं तरी आम्हाला लहानच राहणार आहात ना. नवीन ठिकाणी चालली म्हणून म्हटलं. बाबा, माझंच कॉलेज आहे ते, विसरलात का? अरे हो, काल कुणी ओळखीचं भेटलं का? कुणी सर, मॅडम? बाबा, मी काय फेमस नव्हते कॉलेजमध्ये. मला कोणी ओळखायला, तेही पाच वर्षांनी. ए ताई, पण मला मजा वाटत असेल ना, आपण शिकलोय तिथेच नोकरी मिळाली म्हणून छानही वाटत असेल. बघू आता. आई, मी निघते गं. बाबा, मी जाते, तसंही येताना मला रिपोर्ट आणायचे आहे. कॉलेजमध्ये आल्यावर तिने आधी दिनकर सरांचे आशीर्वाद घेतले. सरिता, अगं हे कशाला, आता तू तर विद्यार्थिनी नाहीस, काम करणार आहे इथे, तेही माझ्या बरोबरीने. सर, ते काहीही असले तरी तुमची विद्यार्थिनी राहणार मी. किती पुस्तके वाचायला मिळाली तुमच्यामुळे मला. अगं मुळातच तुला आवड होती. बाकीचे एकदा पुस्तक घेऊन गेली की महिनाभर परत यायची नाही, पण तू आठ दिवसात हजर, नवीन पुस्तकाची फरमाईश करीत. हो, आणि तुम्ही कधी कशाला नाही म्हणालात नाही. पुस्तका नसेल तर आठवणीने माझ्यासाठी ठेवायची. पुढच्या वेळेस नवीन साहित्याबद्दल माहिती द्यायचे, संदर्भ सांगायचे, न चिडता न कंटाळता. तू तर कौतुक सोहळाच सुरू केलास. कॉलेज बघून आलीस ना, लायब्ररी बघून घे. सांग मग तुला काय करायचे हे. हो सर, काल तुम्ही म्हणालात खरंच बरंच विस्तारले कॉलेज. हो, ट्रस्टींची कृपा. दोघेही हसत कामाला लागले. रिपोर्ट्स घेऊन सरिता डॉक्टरांना दाखवायला निघाली तितक्यात अमित कॅबिनमधून बाहेर आला. सरिता, कशी आहेस तू? त्याच्या या अचानक अनपेक्षित प्रश्नाचं खरं तर ती चांगलीच बावरली. कसतरी सावरत स्वतःला म्हणाली, मी बरी आहे. तू आई कशी आहे तुझी? चांगली आहे आता. अरे अमित, काय म्हणाले डॉक्टर? आलो गं ताई, लगेच गेला. सरिताला तर काही सुचलंच नाही. हां, म्हणजे ती त्याची बहीण आहे तर, ती मनातच म्हणाली आणि जाताना पुन्हा तिने त्या रूमकडे बघितले. हे तर मेढे सर कालच तर दिसले होते. सोबत काय करत आहेत? हा असेल अजून त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये. तो काय फेमस होता अख्ख्या कॉलेजमध्ये. बाबा, सगळे रिपोर्ट्स नॉर्मल आहे, पण डॉक्टरांनी या सगळ्या गोळ्या बदलून दिल्यात. दगदग करू नका म्हणाले. सरिता आल्यावर बाबा म्हणाले, हो गं बाई. काय गं सरिता, चेहरा खुललाय तुझा. आईने विचारलं तसं सरिताने आनंदाने म्हणाले, आज पहिला दिवस ना, छान गेला. खरंच आजचा दिवस खूपच मस्त होता. कॉलेजमध्ये गेल्यावर वाटत होतं. आणि काय? आरतीमध्येच म्हणाली, बाबांचं रिपोर्ट्स नॉर्मल आहे, डॉक्टर चांगले भेटले ना आपल्याला. जेवण झाल्यावर आवरून झोपायला गेल्यावर आरती पुन्हा म्हणाली, ताई, नक्की काहीतरी झाले आहे आज. खरं सांग. सांगितलं ना मगाशीच, तेवढ्यातच नाही. खूप दिवसांनी तुला असं बघितलं. काहीही असतं तसं तुझ्या ताई सांग ना. ए, कोणी भेटला का तुला कॉलेजमध्ये? सरिताला हसूच आलं. हसत म्हणाली, आरती तू म्हणजे ना कुठून कुठून काय शोध लावते. झोप आली आहे मला खूप. ती पटकन कूस बदलून झोपली. ताई, तू मला माझ्या बहिणीला सांगणार नाही?
ए ड्रामा क्वीन, झोप आता आणि मलाही झोपू दे. नावानिशी ओळखलं त्याने मला. वेडासारखं बघत होते मी त्याला. तिला कॉलेजचे दिवस आठवले. अगदी पहिल्या दिवसापासून सगळे डोळ्यासमोर झरझर जात होते. झोप तर केव्हाच उडाली होती तिची. अमितचीही तीच स्थिती होती. आज इतक्या दिवसांनी सरितासमोर आली आणि त्यालाही कॉलेजचे दिवस आठवले. आपण क्रमशः पुन्हा दुसऱ्या भागात भेटूया. तेव्हा लवली स्वरा चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे नवीन व्हिडिओ पाहायला मिळेल.